स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट केली त्या मित्रांचं मी मनापासून आभारी आहे. आणि ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला जाणार. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला स्वामींकडून खूप आशीर्वाद प्राप्त होते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बाळानो, खरोखरच आपले भाग्य थोर आहेत, म्हणूनच आपल्याला कितीतरी जन्माच्या पुण्याईनेच सद्गुरू प्राप्त झाले. नुसत्या सद्गुरूच्या चरणांचे ध्यान केल्याने आपली जन्माजन्मांची पापे जळून जातात. मी मतिमंद बालक त्यांचा आगाध महिमा वर्णन करू शकत नाही. फक्त परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना करू शकतो की हे परमेश्वरा, मला एवढेच दान दे, त्यांचा कधीच विसर होऊ नये व त्यांचेच गुण गाण्याची आवड निर्माण कर. बाळानो, देव दुसरं कुठे नसून देव गुरुपाशीच आहे, म्हणून त्यांना वारंवार भजा. म्हणूनच मी माझ्या आणि तुमच्याही गुरुंना कोटी कोटी वंदन करते. आपल्या नकळत टळून जातात ते टळलेले संकट म्हणजे गुरुकृपा. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणे म्हणजे गुरुकृपा. एक वेलचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेलचे पोटभर जेवण म्हणजे गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची ताकद आपल्यात निर्माण होते, ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आता सर्व संपले असे वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, तीच म्हणजे गुरुकृपा. अडचणी सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ, आम्ही आहोत सोबत, हे गुरुबंधूंचे शब्द म्हणजे गुरुकृपा. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. बाल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.